केंद्रातील आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीने प्रेरित होऊन उल्हासनगरचे माजी उपमहापौर व माजी सभागृह नेते धनंजय बोडारे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशावेळी माजी नगरसेविका वसुधाताई बोडारे, शीतलताई बोडारे तसेच ओमी कलानी गटाचे माजी नगरसेवक नाना बिराडे यांनीही भाजपात प्रवेश केला. भाजपात प्रवेश करणाऱ्या सर्व मान्यवरांचे पक्षाच्या वतीने स्वागत करण्यात आले असून पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास आमदार कुमार आयलानी, उल्हासनगर भाजपा जिल्हा अध्यक्ष राजेश वधरिया, मध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे उल्हासनगरच्या राजकारणात भाजपाची ताकद अधिक बळकट झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
आज संपूर्ण देशामध्ये विकासाचं वारं चालू आहे. विकासाचं वारं, विकासाची गंगा ती Maharashtra मध्ये सुद्धा फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे, वाहते आहे. एक विकासाकडे चाललेला देश, विकासाकडे चाललेलं राज्य आणि अशाच पद्धतीचा विकास या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये व्हावा या अपेक्षेने ज्या लोकांच्या अपेक्षा राज्य शासनाकडून असतात, महापालिका प्रशासनाकडून असतात, शासनाकडून असतात, त्या पूर्ण करण्याच्या उद्देशाने, एकमेव उद्देशाने मी आज माझ्या परिवारातील नगरसेवकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. मला फार म्हणजे मनापासून आनंद होतो आहे आणि खऱ्या अर्थाने नक्कीच आम्ही सर्व मिळून जो उल्हासनगरवासियांना अपेक्षित असलेलं शहर, जे बऱ्याच वर्षापासून नुसतं फक्त नाव आहे की सिंगापूर करू, नक्कीच ते चांगलं तरी करू एवढी अपेक्षा आणि अशा आशा ज्या उल्हासनगरवासियांच्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, एवढं वचन मी उल्हासनगरवासियांना देतो. चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्की आम्ही ते पूर्ण करू. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय भारत.
महायुतीमध्ये एकत्र काम करणारे आमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय बोराडे आणि त्यांच्याबरोबरचे सर्व त्यांच्या नगरसेवक या सर्वांनी आणि आज आदरणीय वसुधा बोराडे, शीतल बोराडे आणि त्याचबरोबर नाना बिराडे या सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. गेली अनेक दिवस आम्ही सरांना हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होतो, प्रोफेसरजी आ जाओ, पण ते काय ऐकायला तयार नव्हते. आज येतो, उद्या येतो आणि काही मुहूर्त हा काही होत नव्हता. पण आज त्यांनी आणि आम्ही अनेक वर्ष अनेक आंदोलनं, अनेक असे विषय की जे एकत्रपणे महानगरपालिका असो किंवा शासनाच्या विरोधात करण्याचे अनेक वेळेला आम्ही आंदोलनं केली आणि आज पुन्हा एकदा ते त्यांनी जेव्हा मी त्यांना विनंती केली की आपल्याला एकत्र काम करायचं आहे आणि त्यांनी थोडासा वेळ जरी घेतला असेल तरी चालेल, परंतु आज पुन्हा एकदा एका उजव्या विचारसरणीबरोबर ही सर्व मंडळी आली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो. एक चांगला नेता की जो वर्षानुवर्ष कडवैया आहे, झुंज देत राहणारा नेता आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केला आहे. ज्या विश्वासाने त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना फक्त एवढीच आश्वासित करतो की तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला आम्ही सर्वजण पात्र राहू, एवढीच आपल्याला सर्वांना आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Janshakti, Ulhasnagar.